उळे येथे माझ्या आईकडे का बघतोस असे म्हणून एकाला लाकडी दांडक्याने झाली मारहाण, तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे येथे माझ्या आईकडे का बघतोस असे म्हणून एकाने खोऱ्याच्या लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. हरिश्चंद्र नागनाथ शिंदे, वय 50, राहणार उळे, तालुका दक्षिण सोलापूर यांनी तालुका पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार ज्ञानेश्वर केशव साळुंके, वय 35, राहणार उळे, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उळे गावातील वेशीत 23 मार्च 2024 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या घरासमोर राहणाऱ्या एका कुटुंबासोबत घरासमोर थांबण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यानंतर 24 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता उळे गावातील वेशीवर असताना फिर्यादीजवळ आरोपी आला आणि माझ्या आईकडे का बघतोस असे म्हणून फिर्यादीस गावातील वेशीपासून घरासमोर नेऊन हाताने, पायाने, लाताबुक्याने मारहाण करून जमिनीवर पाडले. याचवेळी रागाच्या भरात खोऱ्याच्या लाकडी दांडक्याने पायावर, खांद्यावर, छातीवर मारहाण केली. या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस नाईक कोंडे हे करीत असल्याची माहिती ग्रामीण पोलीस दलांकडून गुरुवारी प्रेस नोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.